आज नितेश राणेंनी मांडला सभागृहामध्ये, बांगलादेशी घुसपैठी आपल्या भारतात येत आहे, काय तुमच्या प्रतिक्रिया?
असे घुसपेटी महाराष्ट्र भारतात येऊ नयेत याची काळजी घेतली पाहिजे. बॉर्डर सीमा सुरक्षा दलाने पूर्ण काळजी घेतली पाहिजे. आणि जर कोणी आपल्या महाराष्ट्रात आणि भारतात येत असतील तर शेवटी आधी भारताचीच लोकसंख्या भरपूर झालेली आहे, तर आता ती लोकसंख्या वाढवण्यासाठी जर काही वेगळे वाममार्गाने प्रयत्न शेजारची राज्यांच्या शेजारच्या देशांकडून माणसं येत असतील तर ती थांबवली पाहिजेत. भारताचीच लोकसंख्या एवढी मोठी झालेली आहे, आता अतिरिक्त लोकसंख्या अशी वाढवून देणं हे योग्य नाही आणि म्हणून अशा घुसपेटी थांबवल्या पाहिजेत.
मुख्यमंत्र्यांनी आज केलेल्या भाषणामध्ये अजितदादा एक दिवस मुख्यमंत्री होतील असं त्यांनी शुभेच्छा दिल्या.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या अर्थी दिलेल्या आहेत त्या अर्थी त्या खऱ्या ठरण्याची शक्यता जास्त आहे.
त्यामागे कुठे करेक्ट कार्यक्रम तर नाही ना? त्यामागे कुठे करेक्ट कार्यक्रम तर नाही ना?
जयंत पाटलांसाठी ते मंत्रिपद
वारंवार उल्लेख करतायत.
त्यांना भेटा तुम्ही, त्यांना विचारा. मला गरीबाला का विचारताय? माझं काय
ते म्हणाले की तुम्हाला विचारा सकाळी.
मला माहीत असतं तर मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं असतं. त्यामुळे अमोल मिटकरी काय माहिती, तो सरकारचा अधिकार आहे, मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोणासाठी आहे ते मंत्रिपद ठेवलेलं?
त्यांना 4-6 जागा मोकळ्या ठेवल्या असत्या तरी काही बिघडलं नसतं, पण त्यांनी जवळपास सगळ्या भरून टाकल्या आहेत. त्यामुळं तो त्यांचा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, त्याच्यात मी काही बोलणं योग्य नाही. आणि ते कुणासाठी ठेवलेलं आहे याविषयी सत्तारूढ पक्षात चर्चा होणं जास्त स्वाभाविक. आम्ही विरोधी पक्षातली माणसं, आम्हाला गरिबाला का त्रास देतो?